हातात टपोऱ्या लाल गुलाबांचा डेरेदार गुच्छ घेऊन ती हलकेच लिफ्टमधून बाहेर आली. हळुवार पावलांनी रूममध्ये शिरली. आवाज न करता टेबलावरचा फ्लॉवरपॉट अलगद उचलला. त्यात तो गुच्छ ठेवताना डोळे शांत निपचिप पडलेल्या नचीकडेच होते. गेले काही दिवस हाच दिनक्रम सुरू आहे. त्याने डोळे उघडले की त्याला त्याच्या आवडीची टवटवीत फुलं दिसावीत म्हणून सगळ्या धबडग्यात तिने केलेला हा अट्टहासच म्हणा ना. आज बहुतेक व्हॅलेंटाईन दिवस असावा म्हणून आज लाल गुलाब घ्यायला कोण गर्दी? ती पुटपुटली. व्हॅलेंटाईन डे कितीतरी वर्षातला हा बहुधा पहिलाच. जेव्हा त्याने माझ्यासाठी लाल गुलाबांचा बुके नाही आणला. त्या विचारांशी काळेभोर डोळ्यांमध्ये एक आसवांचा पडदा तयार झाला. त्या पडद्यापलीकडे तिला दिसला त्यांचा पहिला व्हॅलेंटाईन डे. व्हॅलेंटाईन डे निमित्ताने तुडुंब भरलेल्या हॉलमध्ये स्टेजवरून गाताना त्याची नजर फक्त तिच्याकडे. तू है मेरी. आत्ता तर सगळ्यांच्याच नजरा तिच्याकडे वळल्या. तिला मेल्याहून मेल्यासारखे झाले. मधुरा! प्रेक्षकांतून मुलंच मोठ्या आवाजात गाऊ लागली. बहुधा त्याचे मित्र असावेत. कान कोंडल्यासारखं होऊन ती मागच्या दरवाजाने पळालीच. धडधडत्या छातीने झपझप कॉलेजच्या गेटमधून बाहेर पडणार तेवढ्यात मागून हाक आली. त्या आवाजानेच ती थबकली. कितीतरी दिवसांपासून ती या आवाजाच्या प्रेमात पडलीये आणि त्या आवाजाचा धनी सावळासा, उंच, तरतरीत नची. त्याच्याकडे ती वळली. तोच तिच्यासमोर आला. टपोरा लालबुंद गुलाब हातात घेऊन. नची, हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. थरथरत्या हातांनी तिने तो घेतला आणि त्याच्या हसऱ्या डोळ्यांत तिला तिचं त्या गुलाबासारखंच लाल झालेलं रुपडंही दिसलं. त्यानंतर आजगायत कितीतरी वर्षं हा लाल गुलाब त्यांच्या नात्याचा साक्षीदार झाला. लग्नानंतर पहिल्यांदाच त्याच्या गावी गेलो होतो. घरभर सतत माणसं. बरीचशी अनोळखी. त्या सगळ्या गोतावळ्यात नचीशी एक शब्दही बोलायला मिळाला नाही. सतत ती आपण काही चुकत माकत तर नाही ना ह्या ताणाखाली कशीबशी साडी बदलायला ती खोलीत आली. तर टेबलावरती टपोरा लाल गुलाब आणि शेजारीच एक नोट. त्यावर काढलेला स्मायली. ती खुदकन हसली. सगळा ताण चुटकीसरशी निघून गेला होता. आधीच खूप उशीर झालेला. त्यात मुसळधार पाऊस. जरा उसंत नव्हती त्या धारेला.
भरीत भर म्हणून हा ट्रॅफिक आणि त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेली त्यांची गाडी. पोटात कोकलणारे कावळे. तेवढ्यात नचीने काच खाली केली. "अरे काय करतोयस? पाणी येईल ना आत." म्हणून ती बोलतेय तर तिच्याकडे साफ दुर्लक्ष करून तो बाहेर बोलतच राहिला. अंधारात आणि त्या पावसात तिला नीटसं दिसतही नव्हतं. ती अजून काही बोलणार तेवढ्यात त्याने पाचशे रुपये तिच्याकडून घेतले आणि खिडकीबाहेर सरकवले. दोन क्षणात त्याच्या हातात मोठा लाल गुलाबांचा गुच्छ. एरवी प्रत्येक वेळी गुलाब बघून फुलणारा तिचा चेहरा आत्ता मात्र पूर्ण त्रासलेला. काळ वेळ काही आहे का नाही, आता काय ह्या गुलाबाचं कौतुक करू? का तुझं कौतुक करू? हे आणि असं पुटपुटणं सुरू झालं त्याच्या मनाने ते बहुधा नक्कीच ऐकलं. "अगं रागावू नकोस. ती मुलगी हातात छत्री घेऊन ह्या धुव्वाधार पावसात ही फुलं विकत होती. म्हणून मी घेऊन टाकली सगळी. म्हणजे बिचारी भिजत कुडकुडत तरी बसणार नाही. लवकर घरी तरी जायला मिळेल तिला." सहजतेनं तो म्हणाला. त्याक्षणी ते आठ्यांचं जाळं क्षणात विरलं. ओठांवर हसू, डोळ्यांत कौतुक आणि मनात सार्थ अभिमान त्यांच्या फुलासारख्या संवेदनशील मनाचा. हा आपल्या होणाऱ्या बाळाचा बाबा. बाहेरून वज्रासारखा कठीण पण आतून कोमल मनाचा. हळुवार. अस्मीच्या प्रत्येक वाढदिवसाला तिघांनी मिळून लावलेलं गुलाबाचं झाड. अस्मीही तशीच तिच्या बाबासारखी लाल गुलाबांची वेडी. चुकून गुलाबाचा काटा टोचला. इतका वेळ पापण्यांनी धरून ठेवलेला तो पाण्याचा पडदा आता तो भार त्यांना पेलेनासा झाला. एक थेंब त्यातून सटकलाच आणि फुलांवर जाऊन सांडला. खाली फुलांकडे बघितलं तर ती जणू हिच्याकडेच बघत होती. तिला समजावत होती, सगळं नीट होईल, धीरानं घे, आमचा विश्वास आहे. नची आणि तुम्ही सगळे ह्यातून सुखरूप बाहेर पडाल. त्या आश्वस्त शब्दांनी तिला दहा हत्तींचं बळ दिलं, पुढच्या आव्हानांना सामोरं जायला. तेवढ्यात डोळ्यांच्या कोपऱ्यात हालचाल जाणवली. चमकून तिने बेडकडे बघितलं तर नची हलकेच कण्हत होता. त्याचा हात थरथरत होता आणि पापण्या हळुवारपणे उघडत होत्या. तशी ती त्याच्याकडे धावली आणि लाल गुलाब त्या दोघांच्या अजून एका अविस्मरणीय क्षणाचा साक्षीदार बनून गालातल्या गालात हसत होता. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.